एकदम झटपट चटपटीत mangokulfi तयार आहे. अगदी तीन
नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या कोमल नागणे या रेसिपी चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आपण मँगो कुल्फीची रेसिपी घेऊन आलो आहोत. अगदी तीन गोष्टी वापरून आपण mangokulfi अगदी इझिली बनवणार आहोत. खूप मोठी कोणती लेंदी प्रोसेस नाही आहे आणि पटकन सुद्धा होते, त्याच्यामुळे सुरू करूया. बरं, जर तुम्हाला जर रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. mangokulfi बनवताना कोणती कोणती काळजी घ्यायची, कोणत्या टायमाला मँगो ॲड करायचा, हे सर्व काही सांगितलंय, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग सुरू करूया. आज आपण mangokulfi करत आहोत, त्याच्यासाठी इथं मी दूध घेतले, एक लिटर दूध घेतले. हे कमीत कमी आपण एक अर्धा लिटर होईपर्यंत व्यवस्थित आटवणार आहोत. चला तर मग आटवायला सुरुवात करूया. आधी इथं मी दूध व्यवस्थित आटायला ठेवलं आहे. आता कमीत तर कमीत कमी तुम्ही पावशेर किंवा अर्धा लिटर आटवणं खूप महत्त्वाचं आहे. चला तर मग आटवायला सुरुवात करूया. साईडला दूध आटते आपलं, तोपर्यंत आपण काय करणार आहोत, साईडला आपण मँगोचा पल्प काढून घेणार आहोत, जो आपल्याला मँगो कुल्फीसाठी म्हणजे आंबा कुल्फीसाठी वापरायचा आहे. चला तर मग काढून घेऊया. आता हे माझे घरचे आंबे आहेत, त्याच्यामुळं वरनं हिरवट वाटतात ते, पण आतमधून व्यवस्थित पिकलेत. मी मधनं कापून घेतलेत. आता उभे कापायचे, जेणेकरून पल्प निघायला व्यवस्थित निघतो. आणि जर तुम्ही विकतचे आंबे आणले असतील तर त्याचा पल्प तर चमच्याने सुद्धा निघतो, कारण कोणत्या पद्धतीने ते पिकवले ते आपल्याला माहीत नसतं, तर ते चमच्याने सुद्धा निघतात, चमच्याने सुद्धा काढू शकतात. चला तर मी असं पल्प काढून घेते याचा. तर इथं व्यवस्थित दूध आता आपलं उकळून झालंय आणि आटत पण आलंय बरंचसं. त्या टायमाला मी ते चवीनुसार साखर ॲड करते या पद्धतीने. तर दूध एकदम हळूहळू आटवायचं, म्हणजे हलवत हलवत तुम्हाला लक्ष देत आटवायचंय, कारण व्यवस्थित साईडची मलाई त्याच्यात आली पाहिजे. कारण कुल्फी करतोय तर कुल्फी ही नेहमी तुम्ही पाहिलं असेल त्याच्यात खूप छान मलाईदार असते, त्यामुळं तर हे आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा, व्यवस्थित साखर विरघळू द्यायची, एक उकळी यायची, सा उकळी काढून घ्यायची साखर टाकल्यानंतरून, कारण दूध तर बरंच आटत आलं आपलं, एवढं पुरेसं आहे आटलेलं. अर्धा लिटर दूध तुमचं झालं पाहिजे, जेवढं तुमचं दूध आहे. एक लिटर होतं आपलं दूध, तर मी अर्धा लिटर इथं जवळजवळ आटवलं आहे या पद्धतीने. तर पहा, एका साईडला दूध आटतंय आणि दुसऱ्या साईडला माझा हा पल्पसुद्धा काढून झालेला आहे. आता पल्प जर तुमचं काढताना व्यवस्थित मिक्स नसेल तर तुम्हाला मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे, नाहीतर चमच्याने मॅश करायचं आहे. दोन्हीपैकी एक गोष्ट करायची. फक्त एवढंच लक्षात ठेवा, तुमचा पल्प हा पूर्ण असा क्यूबमध्ये नाही दिसला पाहिजे, पूर्ण व्यवस्थित मिक्स झालेला असला पाहिजे. चला तर मग मी मिक्सरमधून याला फिरवून घेते. साईडला साखर टाकून आपण दूध ठेवलंय, तर दुसऱ्या साईडला आपण इथं माझ्याकडे हे कस्टर्ड पावडर आहे. कस्टर्ड पावडर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे फेटून घ्यायची आहे दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट लक्षात घ्या, तुमच्याकडे कस्टर्ड पावडर नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर ॲड केला तरी चालेल, कॉर्नफ्लॉवर वापरला तरी चालेल. तर चला, हे गुठळ्या न येता तुम्हाला व्यवस्थित ह्याच्यात दूध ॲड करून मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून गुठळी एक पण नाही राहिली पाहिजे तुमची. चला तर मी करून घेते. मग कस्टर्ड पावडर दुधात व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे आणि त्याच्यात एक सुद्धा गुठळी नाही ठेवलेली. चला आता आपलं जे आपण साखर टाकलेलं दूध आहे ते पाहूया. माझं साखर टाकून दुधात दहा मिनिटं झालेत आणि दूध मी व्यवस्थित मी आटून घेतले आणखी दहा मिनिटं साखर टाकल्यानंतर. त्याच्यातून आपण काय करणार आहे की जे आपलं कस्टर्ड पावडर होतं ते मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बाहेर जेवढ्या कुल्फी खाता, ज्या ज्या टेस्टच्या खाता, ज्या ज्या फ्लेवरच्या खातात, त्या सगळ्यांमध्ये कस्टर्ड पावडर असते, एवढं लक्षात ठेवा. कस्टर्ड पावडर टाकताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की गुठळी नाही राहिली पाहिजे या पद्धतीने, आणि थिकपणा व्यवस्थित आला पाहिजे. तर पहा व्यवस्थित आता थिक झाले ते, बरंचसं थिक होतं. आणि इथं मी जवळजवळ दोन चमचे कस्टर्ड पावडर घेतली होती या पद्धतीने. आता हे आपलं झालंय. आता तुम्हाला हवं असेल तर पल्प तुम्ही थोडंसं दुसऱ्या पातेल्यात किंवा दुसऱ्या भांड्यामध्ये थोडंसं परतून घेऊ शकता. त्याने काय होतं, आईस क्रिस्टल जे कुल्फीमध्ये राहतात, राहण्याची शक्यता असते थोडीफार, ती राहत नाही. इवन तुम्ही कॉर्नफ्लॉवर टाकलं ना त्यांनी सुद्धा राहत नाही, किंवा कस्टर्डनी तर राहतच नाही. तर पहा या पद्धतीने आता हे व्यवस्थित झाले. आता मी गॅस बंद करणार आहे. तुम्हाला जर ड्रायफ्रुट्स टाकायचे असतील तर या टायमाला तर टाकले तर चालतातच चालतात, पण आपण ड्रायफ्रूट जेव्हा कुल्फी सेट करायला ठेवणार आहोत त्या टायमाला टाकणार आहोत. तर आता हे बरंचसं ठीक झालं आणि मी गॅस बंद केलाय. तर आता मी पल्प परतून नाही घेतलेला म्हणून मी ह्याच्यात नाही टाकत आहे, पण तुम्ही जर पल्प परतून घेतला असेल सेपरेट भांड्यात, पण तुम्ही जर पल्प परतून घेतला असेल दुसऱ्या भांड्यात तर तुम्ही जेव्हा तुमचं मिक्सचर गरम आहे तेव्हा ॲड करू शकता. पण तुम्ही पल्प आता मी जसं ॲड करते की मी थंड ह्याच्यात ॲड करणार आहे, तर तेव्हा मात्र तुमचं म्हणजे परतून नाही घेतलेला मी, तेव्हा मात्र तुमचं मिक्सचर पूर्णपणे थंड असलं पाहिजे तेव्हा तुम्हाला ॲड करायचं आहे. गरम मिक्सचरमध्ये ॲड करायचं नाही, हे लक्षात ठेवा. परतून घेतलं असेल तर गरम मिक्सचरमध्ये ॲड केलं तर चालतो, परतून नसून घेतला तर तुम्हाला मिक्सचर तुमचं जे कस्टर्डचं मिक्सचर आहे, दुधाचं मिक्सचर आहे जे केलेलं ते व्यवस्थित थंड झाल्यावरच ॲड करायचं आहे. चला तर साईडला काढून घेऊया. मग मगाचं मिश्रण थंड झालं आहे तर मी त्याच्यात ड्रायफ्रुट्स ॲड करते थोडेसे. तर हे ड्रायफ्रुट्स मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित आणि आपल्याला आता मँगोचं पल्प टाकायचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, हे पूर्ण थंड झालंय, पूर्ण म्हणजे पूर्ण अगदी नॉर्मल रूम टेम टेम्परेचरला आहे तेव्हा मी ड्रायफ्रुट्स ॲड केलेत आणि तेव्हाच आपण मँगो पल्प ॲड करतोय. हा माझ्याकडे आहे तो. आणि मिक्स व्यवस्थित होण्यासाठी तुम्हाला मिक्सरमधून काढावं लागेल किंवा मॅश करून घ्यावं लागेल चमच्याने व्यवस्थित, त्याशिवाय नाही होत तो. तर चला ॲड करून घेऊया. तर मी मँगो पल्प ॲड करून घेते व्यवस्थित या पद्धतीने. आता मँगो जर व्यवस्थित स्वीट असतील तर मँगोचा पूर्ण फ्लेवर येतो त्याला आणि कलरसुद्धा येतो. इन केस तुम्हाला कलर खूपच मँगोसारखा हवा असेल तर सरळ खायचा कलर ॲड करावा लागेल, नाहीतर कदाचित येऊ शकत नाही कलर. जर मँगो व्यवस्थित कलरचे नसतील तर घेतानाच तुमच्या आंबे असे घ्या, मँगो असे घ्या की त्याला व्यवस्थित स्वीटनेस असेल. ज्या शक्यतो केशरी आंबा जो असतो तो घ्या. हापूस आंब्यापेक्षा पण केशरी आंब्याला जी चव असते ना ती अप्रतिम असते असं मला वाटतं, कारण खूप छान खूप छान स्वीट असतो केशर आंबा आणि कलर पण फार अप्रतिम असतो. पूर्ण जो केशरी कलर आता जो माझ्या मँगो पल्पचा दिसतोय ना तसा अक्षरशः कलर असतो आणि टेस्टला पण अप्रतिम असतो. हापूस आंबा व्यतिरिक्त केशर आंबा तुम्ही घेऊ शकता. इवन तुमच्या घरात जे आंबे अवेलेबल आहेत, आता हा जो आंबा होता तो माझ्या घरातलाच होता, त्याला पण खूप छान स्मेल आहे, टेस्ट आहे, इवन कलरसुद्धा आहे, तरी तो सुद्धा वापरला तर चालतो. पण तुम्हाला जो हवा आहे तो आंबा घ्या आणि व्यवस्थित मिक्स करा. फक्त मी या गोष्टी याच्यासाठी सांगितल्या की कलर आणि स्वीटनेससाठी. स्वीटनेस म्हणजे तुम्हाला जर खरंच आंब्याची चव पाहिजे असेल तर केशर आंबा, नाहीतर कोणता पण आंबा तुम्ही ॲड केला तर चालतो. याच्यात मी मँगो पल्प टाकून व्यवस्थित हे मिक्स करून घेतले. तुम्हाला जर हवं असेल तर आता मँगोचे छोटे छोटे क्यूब याच्यात ॲड केले तरी चालतील. कुल्फी आपण ह्याच्यात काढून घेणार आहोत. जेव्हा तुमच्याकडे कुल्फीची भांडी नसतात, कुल्फी करण्याचे जे साहित्य असतं ते नसतं, तेव्हा सरळ आपले जे मसाल्याच्या डब्यातल्या वाट्या असतात त्या वापरायच्या, व्यवस्थित निघते आणि शेप पण खूप भारी निघतो. पहिले जी मटक्यातली कुल्फी भेटायची ती ह्या शेपमध्ये असायची, तर त्याच्यासाठी ह्या ज्या वाट्या आहेत तुम्ही यूज करू शकता. चला तर मी भरून घेते आता एक एक. भरल्यानंतर टॅप करायचं हे लक्षात ठेवा. मी हे सगळे कुल्फीचे कप भरलेले आहेत. आता आपण हे फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत कमीत कमी आठ तास, जास्तीत जास्त बारा तास. आठ तासाच्या आधी काढली तर झालेली नसते, ती व्यवस्थित सेट होत नाही. तर आता पहा मी व्यवस्थित टॅप केलेत आणि भरल्यानंतरून, आणि आता आपण हे ठेवून देणार आहोत. चला तर मग आठ तास वाट पाहूया. हे पहा या पद्धतीने झाले, आठ तास ठेवलेत आपण हे व्यवस्थित. आता ह्याच्यात आपण काड्या टाकून ठेवणार आहोत. ह्याला पहिले लूज व्हावं लागतं एवढं लक्षात ठेवा. सहजासहजी खूप वेळ जर तुम्ही ठेवलं असेल तर सहजासहजी काडीसुद्धा आत जात नाही, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यामुळं आधी थोडंसं फ्रीजमधून बाहेर काढून तुम्हाला थोडा वेळ बाहेरच ठेवायचे आणि मग काडी घालायच्यात, काड्या घालायच्यात. चला तर मग आधी थोडा वेळ एक पाच मिनटं तरी वाट पाहूया थोडंसं लूज होण्यासाठी, आणि मग आपण ह्याच्यात काड्या घालणार आहोत. तुम्हाला काड्या टाकून दाखवते. जर खूप घट्ट असेल आणि काड्या जात नसतील तर तुम्हाला सुरीने जागा करायची आणि मग काडी घालायची. तर या पद्धतीने, तर मी इथं दुसरी काडी टाकते. या पद्धतीने आपल्याला काड्या लावून घ्यायच्यात. तर मी सगळ्या टाकून घेतल्यात पहा. ह्या सगळ्या कुल्फींमध्ये मी काड्या लावून घेतल्यात. आता आपण साईडला काढणार आहोत. चला तर मग पटकन काढून घेऊया.
कुल्फी काढण्यासाठी मी इथं सेपरेट पाणी घेतले. जी तुमची वाटी आहे ती तुम्हाला ह्याच्यात ठेवायची आहे किंवा तुमचं जे कुल्फीचं साचा असेल तो, आणि ही कुल्फी साईडने लूज होईल याचा प्रयत्न करायचा आहे. साईडने लूज झाली तरच कुल्फी व्यवस्थित निघते, नाहीतर नाही निघत. तर हे पहा, एका मिनिटात निघते आणि तुमची साईडने कुल्फी लूज झाल्यावर. तर हे पहा या पद्धतीने. तर पहा किती सुरेख झाली आहे, अप्रतिम. तुम्ही याच टायमाला याच्यावरती ड्रायफ्रुट्स ॲड करू शकता किंवा केशर वगैरे ॲड करू शकता. इन केस तुमच्याकडे जर तुमचा मँगो पल्प शिल्क शिल्लक असेल तर तो सुद्धा डीप करून ह्याच्यात काढू शकता. अर्धा डीप करून अर्धी कुल्फी तसंच ठेवून सुद्धा अप्रतिम दिसतो. तर नक्की ट्राय करा. तर पहा अशाच कुल्फ्या मी सगळ्या काढून घेणार आहे. खूप पटकन निघतात एकदा व्यवस्थित काडी डीप झाल्यानंतर. तर मी बर्फाचे क्यूब्स काढलेत आणि आपण इथं आईस्क्रीम त्याच्यावर ठेवून घेतोय. मी दुसरी कुल्फी पण काढून घेते. तर पहा सुरेख झाल्या दोन्ही सुद्धा. हे पहा मी दोन्ही कुल्फी काढून घेतल्यात. जेव्हा तुम्हाला कुल्फ्या सर्व करायच्या त्याच टायमाला काढायच्या, आधी काढल्या तर त्या मेल्ट होतात. आता मी ह्याच्यावर थोडंसं केशर ॲड करते. तुम्हाला हवं असेल तर ड्रायफ्रुट्स ॲड केले तरी चालतात. तर हे पहा इथं मी केशरच्या काड्या थोड्याशा ॲड करते. तुम्हाला हवं असेल तर ड्रायफ्रुट्स ॲड केले तरी चालतील. तर पहा अप्रतिम दिसतात ते दोन्हीसुद्धा. तर पहा पहा आपली ही mangokulfi तयार आहे, अगदी अप्रतिम झाली आहे. तर पहा किती सुरेख झाली आहे.